अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात श्रीरामनवमीनिमित्त श्रीराम जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात व जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी अमळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. श्रीरामनवमीनिमित्त मंदिर परिसरात आकर्षक सजावटीने चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. प्रतिकात्मक स्वरूपात बाल श्रीरामाचे पूजन करून पानाफुलांनी सजवलेला पाळणा PI Dattatray Nikam यांनी दोरीने हलविला. गणेश पूजन, पुण्याहवाचन, श्रीराम प्रतिमा अभिषेक करून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी, भक्त आणि सेवेकरी उपस्थित होते. चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी श्री सप्तशृंगी मातेच्या गडावर पायी जाणाऱ्या भक्तांना श्री छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुपने गरमागरम अल्पोपहार व थंड पेय वाटप करून क्षुधा शांती केली. यासोबतच विजय मेडिकलच्या सौजन्याने विविध आजारांची औषधी व मलम वाटप करून पीडितांना दिलासा दिला. यासाठी मंगरूळच्या पुढे फ्लोअर मिल समोर भव्य मंडप उभारण्यात आला होता. सोबतच गारवा मिळण्यासाठी कैरीचे पन्हे वाटप करण्यात आले. हजारो भाविकांनी याचा लाभ घेतला. जळगाव जनता बँक अमळनेर शाखेच्या वतीने या ठिकाणी जलसेवा ठेवण्यात आली होती. संपूर्ण नियोजन श्री छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुपतर्फे करण्यात आले होते. अमळनेर तालुक्यात एकाच दिवशी एक काळवीट आणि 2 हरणांचा मृत्यू झाल्याची घटना 6 एप्रिल रोजी घडली. तर विहिरीत पडलेल्या एका हरणाला वाचवण्यात यश आले आहे. अमळनेर टाकरखेडा जळगाव मार्गावर शासकीय गोदामाजवळ एका अज्ञात वाहनांच्या धडकेत 3 वर्षांचे हरिण रस्त्यावरच मृत्युमुखी पडले. अपघातात हरणाचे पोट फाटल्याने तिच्या पोटातील पिल्लू बाहेर येऊन त्याचाही मृत्यू झाला होता. त्याचप्रमाणे दोदवद येथे देखील एक 8 महिन्यांचे काळवीट शेतात मृत्युमुखी पडले. तर जुनोने येथे एक 3 महिन्याचे पिल्लू विहिरीत पडले होते. त्या ठिकाणी चेतन समाधान धनगर आणि दुर्वा आनंदा धनगर या दोघा तरुणांनी विहिरीत उडी मारून त्याचे प्राण वाचवले आहेत. वनपाल प्रेमराज सोनवणे, वनरक्षक रामदास वेलसे, वनरक्षक सुप्रिया देवरे, वनमजूर अधिकार पारधी, प्रवीण पाटील, समाधान पाटील, मयूर पाटील यांनी जिवंत हरणावर पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचार केले. तर मृत हरणांवर जंगलात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कडक उन्हाळा लागल्याने पाण्याच्या शोधात हरणे वनवन भटकत असावीत. तर जुनोने शिवारात कदाचित जंगलात आग लागल्याने हरणे पळत सुटली असावीत आणि लहान पिल्लू विहिरीत पडले असावे. 4 दिवसात 4 हरणांचा मृत्यू झाला आहे, तर 3 हरणे विहिरीत पडली आहेत.
अमळनेर तालुक्यात जुनोने येथील वनक्षेत्राला 6 एप्रिल रोजी अचानक आग लागून 22 हेक्टर जंगल आणि 2-3 शेतांचे नुकसान झाले आहे. तब्बल 4 तासानंतर अग्निशमन दल, गावकरी आणि वन कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांनी आग विझवण्यात यश मिळवले. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास जुनोनेच्या वनक्षेत्राला आग लागली होती. भर दुपारी आग लागली आणि वारा सुरू असल्याने जंगल भुरुभुरू जळत होते. उन्हाच्या चटक्यांमुळे आग विझवण्याचे धाडस होत नव्हते. वन विभागाने आगीची माहिती मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवताच त्यांनी तातडीने 2 अग्निशमन बंब पाठवले. मात्र जंगलात अग्निशमन बंब जाऊ शकत नसल्याने आग विझवण्यास त्रास होत होता. अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी, दिनेश बिराडे, फारुख शेख, जफर पठाण, मच्छिंद्र चौधरी, आकाश संदानशिव, आकाश बाविस्कर या कर्मचाऱ्यांसोबत वनपाल प्रेमराज सोनवणे, वनरक्षक सुप्रिया देवरे यांनी आग विझवण्यात मदत केली. दरम्यान अमळनेर तालुक्यात 4 दिवसात 3 मोठ्या आगी लागून मोठे नुकसान झाले आहे. अंबर्शी टेकडी पाठोपाठ सात्री गावात आगीचे लोट सुटले होते, त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. अमळनेर तालुक्यातील नगाव येथील पोलीस पाटील प्रवीण रामपुरी गोसावी यांना उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून राज्यपाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भोसरी पुणे येथील कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृहात महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाच्या वतीने राज्यभरातील उत्कृष्ट पोलीस पाटलांचा भव्य सत्कार व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. सन 2024 ते 25 या वर्षासाठी नगावचे पोलीस पाटील प्रवीण गोसावी यांची निवड करण्यात आली. गृहराज्यमंत्री पंकज राजेश भोयर, महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे संस्थापक भिकाजीराव पाटील यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा स्तरावरील उत्कृष्ट पोलीस पाटलांचा देखील सन्मान करण्यात आला. यामध्ये रावसाहेब पाटील चाळीसगाव, सुरेश नाहळदे जळगाव, भाऊसाहेब पाटील पारोळा, प्रदीप कुमार तिवारी एरंडोल, किशोर भदाने धरणगाव, गणेश भांबरे अमळनेर यांचा समावेश आहे. राज्यपाल पुरस्कार विजेते प्रवीण गोसावी यांच्यासह यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील धनदाई कला व विज्ञान कला महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या एरंडोल विभागीय आंतरमहाविद्यालयीन मिनी गोल्फ स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन डी. डी. पाटील यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर लीलाधर पाटील, उपप्राचार्य डॉक्टर राहुल इंगळे, एरंडोल विभागाचे क्रीडा सचिव प्राध्यापक किशोर वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. गोल्फ या खेळासाठी मोठ्या मैदानाची व संसाधनांची गरज असते, परंतु याच कला प्रकारातील मिनी गोल्फ या खेळाद्वारे या खेळाची नियमावली समजून घेऊन विद्यापीठ क्षेत्रातील इच्छुक खेळाडूंना प्रतिनिधित्व करण्याची संधी देखील प्राप्त होते. एरंडोल विभागीय आंतर महाविद्यालयीन स्पर्धेत 8 महाविद्यालयाच्या खेळाडूंनी सहभाग घेतला. यात मुलांच्या आणि मुलींच्या अशा दोन्ही गटात बांबोरी अभियांत्रिकी महाविद्यालयाचा संघ विजेता तर धनदाई महाविद्यालयाचा संघ उपविजेता ठरला.
या स्पर्धेच्या नियोजनासाठी महाविद्यालयाचे क्रीडा संचालक प्राध्यापक डॉक्टर शैलेश पाटील, प्राध्यापक डॉक्टर महादेव तोंडे, प्राध्यापक डॉक्टर संजय भावसार, प्राध्यापक डॉक्टर देवदत्त पाटील, प्राध्यापक डॉक्टर हर्ष सरदार, प्राध्यापक डॉक्टर विजय पाटील, प्राध्यापक शिरसाट, प्राध्यापक प्रितेश तुरंकर यांनी विशेष प्रयत्न केले. भारतीय जनता पक्षाचा 44वा स्थापना दिवस अमळनेर शहरातील मराठा मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. खासदार स्मिता वाघ यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रेरणादायी भाषण लाईव्ह स्क्रीनद्वारे दाखविण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते सुभाष चौधरी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. जिजाब पाटील, सोमा ठाकूर, ND. Tatya, Harchand Landge, Ganesh Chaudhari, Shyamkant Bhavsar, Subhash Patil, Supdu Khatik, Bhika Sahebrao Patil यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अमळनेर तालुक्यातील वाघोदे ग्रामपंचायत सरपंचपदी ज्ञानेश्वर श्रीराम पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी सरपंच चेतन काशीनाथ पाटील यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी ज्ञानेश्वर पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. सभेचे निवडणूक अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी संजय चव्हाण यांनी कामकाज पाहिले. सदर निवड झाल्याने ज्ञानेश्वर पाटील यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील भगिनी मंडळ शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंगला हंसराज सोनवणे यांना जळगाव येथे मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. सोनवणे यांनी शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत भाषा विषयात इयत्ता 6वी ते 8वी या गटात जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक व तालुका स्तरावर पण प्रथम क्रमांक मिळविल्याने त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार किशोर पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण, प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, डाएटचे प्राचार्य अनिल झोपे उपस्थित होते. अमळनेर वाणी समाज महिला मंडळातर्फे चैत्र गौरीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर मनीषा संजय भावे यांनी निरोगी आरोग्याविषयी सल्ला दिला, तर डॉक्टर विद्या हजारे यांनी बोलकी चैत्र गौर नाटिका सादर केली. यावेळी स्नेहल तुषार नेरकर, अरुणा अनिल अलई यांच्यासह मंडळाच्या सदस्या उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रेरणा अमृतकार व प्रीती महिंद यांनी केले. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील नुकसानीबाबत पीक विमा 8 महिन्यांपासून का मिळाला नाही असा जाब लोकशाही दिनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारण्यात आला असून 15 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा न मिळाल्यास कोणत्याही क्षणी प्रांत कार्यालयासमोर पूर्वसूचना न देता शेतकरी आत्महत्या प्रात्यक्षिक फाशी आंदोलन करण्याचा गंभीर इशाराही देण्यात आला आहे.
जळगाव जिल्हाधिकारी तथा तक्रार निवारण समितीचे जिल्हाध्यक्ष यांना अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी 7 एप्रिल रोजी लोकशाही दिनी लेखी तक्रार केली की खरीप हंगाम 2024 ते 25 मधील शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी आगाऊ ऑनलाईन तक्रार आणि नुकसानीचे वेळेवर पंचनामे झाले असल्यावरही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने 7 महिने उलटले तरी शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पीक विमा जोखीम दिलेला नाही. जिल्हाधिकारी म्हणून आपण तक्रार निवारण समितीचे जिल्हाध्यक्ष या नात्याने आदेशित केले असते तर शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असता, असेही तक्रारीत म्हटले आहे. खरीप हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 75% नुकसानीचे प्रति हेक्टर 28,000 रुपये पीक विमा नुकसान भरपाई जोखीम स्तर 15 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे सक्त आदेश ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला देण्यात यावेत, अन्यथा शेतकरी पूर्वसूचना न देता अमळनेर येथील प्रांत कार्यालयात आत्महत्या प्रात्यक्षिक फाशी आंदोलन करतील व यास पीक विमा कंपनी, शासन, प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर दिलीप पाटील, मधुकर ब पाटील, सुभाष पाटील, पंढरीनाथ साळुंखे, गजानन साळुंखे, उमेश सुर्वे, जिजाबराव बडगुजर, विमलबाई पाटील, भास्कर पाटील, बापू महाले, राजेंद्र खाटीक, देवीदास पाटील, भगवान पाटील, मनोहर पाटील, ज्ञानेश्वर पवार, गजानन पाटील, रवींद्र पाटील, राजेंद्र पाटील, हेमलाल पाटील यांच्या सह्या आहेत. गेल्या वर्षी देखील ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने विमा देण्यास टाळाटाळ करून थेट दिल्लीपर्यंत अपील केले होते. मात्र विमा कंपनीचे खोटे दावे उघड केल्याने गेल्या वर्षी कंपनीला विमा देणे भाग पाडले होते.